हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दि.२३ ऑगस्ट 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास श्रावण. सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनंतर भाद्रपद मासाला सुरुवात होईल. पक्ष कृष्ण. सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. तिथे मित्रांनो, आजची अमावस्या तिथी आहे. सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र आहे. मध्यरात्री 12 वाजून 55 मिनिटांनंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परियोग आहे. दुपारी 1 वाजून 20 मिनिटांनंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो नागकरण आहे. सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनंतर किंस्तुघ्न करणाला सुरुवात होईल आणि रात्री 11 वाजून 39 मिनिटांनंतर बौकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र देखील सिंह राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 59 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी घ्यायचे एक पळी, त्यात थोडेसे अक्षत आणि एक फुल व फुलाची पाकळी घ्यायची आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करायची. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो आज्ञा प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे मंद वासरे मघा नक्षत्रे परिग योगे नागकर्णे अमावस्या शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11 वाजून 37 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आज अमावस्या असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. मित्रांनो, मग तो साखरपुडा असो, देवहाळ जेवण असो, बारसे असो, जावळ असो, गृहप्रवेश असो, तसेच उपनयन असो, विवाह असो, वास्तुशांती असो, भूमिपूजन पायाभरणी असो, देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा असो. मित्रांनो, अशा वेळी मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून आजच्यासाठी काही नवीन मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण अमावस्या दरम्यानचे मुहूर्त हे मुहूर्त मुळात नसतातच. कुठलाही नियम त्याला लागू होत नाही मित्रांनो, कारण चंद्र हा रवीजवळ असल्यामुळे तो अस्तंगत असतो मित्रांनो, त्यामुळे मानसिकता आपली चांगली नसते. म्हणून मित्रांनो, उद्या मात्र आपल्याला नवीन मुहूर्त मिळतील भाद्रपद मासामध्ये, तेव्हा असा मुहूर्त काढूनही काही उपयोग नाही आपल्याला होणार त्याचा. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये प्रतिपदा श्राद्ध कर्म आहे. आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर, तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे जे आपण रेग्युलर होम यज्ञ या कर्मकांड जे करत आहात तेच आपल्याला करायचे किंवा कुठल्याही वेळेमध्ये आपल्या नव्याने काही सुरुवात करता येणार नाही. राहू काळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे यामध्ये आपण रेग्युलर कामेच करावी, नवीन विशेष महत्त्वाची कामे करू नये, अन्यथा आपल्याला त्यात अपयश येण्याची शक्यता जास्त असते. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.